अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swami samarth. मंडळी, दत्त जयंती जवळ येत आहे आणि बरेच जण दत्त जयंतीच्या आधी गुरुचरित्राचं पारायण करत असतात. आता हे पारायण कसं करायचं, काय नियम पाळायचे याचा सविस्तर माहितीचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर आधीच अपलोड केलेला आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्यावर जाऊन तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता. आता प्रत्येकालाच गुरुचरित्राचं पारायण जमेल असं नाही. बरेच जणांना ऑफिस असतं, महिलांना तर ऑफिस आणि घर दोन्ही सांभाळून स्वामी महाराजांची सेवा करायची इच्छा असते. पण कित्येक वेळा आपली प्रबळ इच्छा असूनही बऱ्याच जणांना प्रपंचामुळे गुरुचरित्राचं पारायण जमत नाही किंवा काहींच्या मनात शंका असते की मला हे सर्व नियम पाळणं शक्य होईल का? मग अशांसाठी आज आपण एक सोपी सेवा बघणार आहोत. पण त्याआधी मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवर प्रथमच आला असाल तर आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तसं पाहिलं तर गुरुचरित्रातले सर्वच अध्याय महत्त्वाचे आहेत, पण जसं शिवलीलामृताचा अकरावा अध्याय खूप महत्त्वाचा आहे, तसेच गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय यांनाही खूप महत्त्व आहे. यांना अध्यायातील मेरुमणी म्हटले जाते. गुरुचरित्राला वेदा इतकंच महत्त्व असल्यामुळे त्याला पाचवा वेद म्हणून मान्यता आहे. आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी येत असतात. घरातील भांडणे, दुःख, वैचारिक मतभेद यामुळे एखाद्याला जीवनसुद्धा नकोसे वाटते. यावर उपाय म्हणून गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय आहे. यांच्या नित्यपठणाने अनेकांना दिव्य अनुभव आलेले आहेत. गुरुचरित्राचा चौदावा अध्याय खूप महत्त्वाचा आहे, कारण हा अध्याय संकट हरण करणारा आहे. या अध्यायाच्या पण पठणाने आपल्याला लवकर फलप्राप्ती होते आणि जीवनातील कितीही कठीण प्रसंगांना, समस्यांना आपण सामोरे जाऊ शकतो. हा अध्याय सायदेव यांच्या जीवनातील संकट आणि त्यातून गुरु नरसिंह सरस्वतींच्या कृपेने त्यांची मुक्तता याचे वर्णन करतो. या अध्यायाच्या पठणाने आपण जीवनाच्या महासागरातून सहज विहार करू शकतो. आपल्याला मनशांती आणि समाधान प्राप्त होते. आता पाहूयात अठराव्या अध्यायाचे काय महत्त्व आहे. हा अध्याय गरीब ब्राह्मणाचे दारिद्र्य दूर करणारे गुरु नरसिंह सरस्वतींचे चरित्र सांगतो. अठराव्या अध्यायाच्या नित्यपठणाने दारिद्र्य नष्ट होऊन संपत्ती, लक्ष्मी प्राप्ती आणि कर्जमुक्ती होते. आर्थिक परिस्थिती सुधारते. बेरोजगारांसाठी नोकरी व्यवसाय मिळवण्यासाठी गुरुचरित्राचा अठरावा अध्याय नित्य वाचणे उपयुक्त आहे. विद्यार्थ्यांनी बुद्धी तल्लख करण्यासाठी आणि अभ्यासात यश मिळवण्यासाठी गुरुचरित्राचा अठरावा अध्याय नित्य पहाटे वाचावा. जर तुम्ही मोठ्या संकटात असाल आणि मार्ग दिसत नसेल तर गुरुचरित्राचा अठरावा अध्याय मनोभावे वाचा. कितीही मोठे संकट असले तरी तुम्ही त्यातून सुखरूप बाहेर याल. आता या अध्यायांचे पठण कसं करायचं? तुम्ही दररोज दोन्ही अध्याय एकत्र वाचू शकता किंवा फक्त चौदा किंवा फक्त अठरावा असा एकच अध्याय वाचू शकता.
या अध्याय पठणासाठी कोणतीही पूजा मांडणी नाही. आपल्याकडे फक्त स्वामींचा किंवा श्री दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असावी इतकंच. हे अध्याय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस वाचू शकता. फक्त बारा ते साडेबारा या वेळेत पठण करायचे नाही. हा अध्याय तुम्ही संकल्पयुक्त सेवेने किंवा नित्यनेमाने सेवा कायमस्वरूपी वाचू शकता. तुम्हाला ऐकू येईल इतक्याच मोठ्या आवाजात वाचन करा. पहा, घरातील वातावरण सकारात्मक ऊर्जेने भारून जाईल. आता संकल्पयुक्त सेवा म्हणजे काय? एखाद्या विशिष्ट इच्छापूर्तीसाठी निश्चित काळासाठीची सेवा म्हणजे संकल्पयुक्त सेवा. यावेळी निश्चित काळ म्हणजे किती? तर अकरा दिवस, एकवीस दिवस, एक महिना, चाळीस दिवस म्हणजे सव्वा महिना, तीन महिने, सहा महिने, एक वर्ष होय. सुरुवातीला पठणाच्या पहिल्या दिवशी आपल्याला हातात पाणी घेऊन संकल्प करायचा आहे. म्हणजे आपली जी काही इच्छा आहे, मागणी आहे ती मनात बोलून दाखवायची आहे आणि नंतर पाणी तामणात सोडायचे, म्हणजे आपण संकल्प केला असे होते. त्यानंतरच पठणाला सुरुवात करायची. हे दोन्ही अध्याय वाचण्यासाठी आपल्याला फक्त दहा ते पंधरा मिनिटं लागतात. चौदावा अध्याय तर चार ते पाच मिनिटातच पठण होतो. आता हे अध्याय गुरुचरित्राच्या मूळ ग्रंथातून वाचावेत का? तर नाही. यासाठी तुम्हाला चौदा आणि अठरा एकत्र किंवा चौदा आणि अठरा सेपरेट असे छोटेखानी पुस्तक मिळतात. एखाद्या पूजा साहित्याच्या दुकानात किंवा ग्रंथभांडारामध्ये तुम्हाला ही पुस्तकं अगदी दहा ते वीस रुपयात मिळून जातील. आता याचे वाचनाचे नियम काय आहेत? तर अगदी सोपे नियम आहेत. गुरुचरित्र पारायणासारखे कडक नाही. जर तुम्ही संकल्पयुक्त पठण करत असाल तर मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. अजिबात मांसाहार चालणार नाही. जर तुम्ही नित्यसेवा म्हणून पठण करत असाल तर ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करणार असाल त्या दिवशी पठण करायचं नाही. या पुस्तकांना हातही लावायचा नाही, कारण हे पवित्र ग्रंथ आहेत. मी आधी सकाळी पठण करते आणि संध्याकाळी नॉनव्हेज खाते असं अजिबात चालणार नाही. महिलांनी मासिक धर्माच्या पाच दिवसांमध्ये ही नित्यसेवा करू नये. गुरुचरित्र पारायणासारखे खाण्यापिण्याचे नियम, ब्रह्मचर्य यासारखे नियम या सेवेला लागू होत नाहीत. अध्याय वाचनानंतर जशी तुम्ही इतर देवांची आरती म्हणता तसेच दत्त महाराजांची आरती म्हणा. दूध साखर किंवा साखर, खडी साखर असा साधा नैवेद्य दाखवा. नित्यसेवेमध्ये आपल्याला संकल्प करायची गरज नाही. ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करणं जमत नाही त्यांनी हा चौदावा आणि अठरा अध्याय नित्यनेमाने दररोज वाचावा. तुमच्यावर जे शारीरिक संकट आहे किंवा आर्थिक संकट आहे, घरातील भांडणतंटे आहेत, यावर हे दोन अध्याय रामबाण उपाय आहेत. जर तुम्हाला हे दोन्ही अध्याय वाचणं जमत नसेल तर फक्त चौदावा अध्याय रोज नित्यनेमाने वाचा. तुम्हाला गुरुचरित्र वाचल्याचं फळ मिळेल इतकी ही प्रभावी सेवा आहे. अगदी छोटी, सोपी आणि जास्त काही नियम नसलेली अशी ही सेवा आहे. तुम्हाला तुमच्या मानसिक त्रासातून, आर्थिक अडचणीतून मार्ग सापडेल. स्वामी तुमच्यावर नक्कीच कृपा करतील.
अशी ही छोटीशी पण तितकीच प्रभावी अशी चौदा आणि अठरा अध्यायाची सेवा तुम्ही नक्की करा. आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात आणि तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.